उत्तर प्रदेशातील जालौन इथं सकाळी नॅशनल हायवे सत्तावीस वर भीषण अपघात झाला. या अपघातात एकाच कुटुंबातील सहा जणांचा जागीच मृत्यू झालाय. माहितीनुसार अपघातातील सर्व मृत एकाच कुटुंबातील होते. बहराइच जिल्ह्यातील एकघरा गावातील ते रहिवासी होते. हे कुटुंब खाजगी कारनं दोन हजार किलोमीटर प्रवास करत बंगळुरूला जात होते, परंतु रस्त्यात काळानं घाला घातला. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झालाय. या अपघातातील दोन जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. अपघातातील जखमी अंकितनं सांगितलंय की आमचे साडू ब्रुजेश बंगळुरूत एका खाजगी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहेत. त्यांनी बंगळुरूत फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला होता, त्यामुळे कुटुंबातील सगळेच तिथं जात होते. त्यावेळी त्यांची पत्नी संगीता, तीन महिन्यांची मुलगी सिद्धिका सोबत होती. बंगळुरूचं अंतर दोन हजार किलोमीटर होतं, त्यामुळे आळीपाळीनं आम्ही कार चालवण्याचा प्लॅन केला होता. झाशीपर्यंत ब्रुजेश यांना कार चालवायची होती, त्यानंतर मी चालवणार होतो असं त्यांनी सांगितलंय. दरम्यान सकाळच्या वेळी कार चालवताना ब्रुजेश यांना डुलकी लागली, त्यामुळे कार अनियंत्रित झाली. आधी दुभाजकाला आदळली, नंतर एका ट्रकला जाऊन कार धडकली. हा अपघात इतका भीषण होता की मोठा आवाज झाल्यानं आजूबाजूचे लगेच लोक जमा झाले. गॅस कटरच्या साहाय्यानं मृतदेह बाहेर काढण्यात आले.